नमस्कार, मी राणी बंडगर. राणी चवदार रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. मी तुम्हाला प्रसादाचा शीरा कसा बनवणार आहे सोप्या पद्धतीने ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, इथे एक वाटी तूप घेतलेला आहे, इथे इलायची पूड घेतलेली आहे, इथे मी बारीक केळ चिरून घेतलेला आहे, इथे पाच काजू घेतलेले आहेत, इथे मी सात बदाम तुकडे करून घेतलेले आहेत, इथे थोडी मी चारवली घेतलेली आहे, इथे मी चार पाच तुळशीची पानं पण घेतलेली आहेत. मी आता प्रसादाचा शीरा करायला घेते. आता आपली कढई गरम झालेली आहे. ह्याच्यामध्ये मी आता अर्धी वाटी तूप टाकते. अर्धी वाटी तूप टाकून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट फ्राय करून घेते. ते आपल्याला लालसर रंग होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. झालेले आहे. आता मी गॅस बारीक. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी रवा टाकते. रवा आपल्याला हलकासा लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला मंद गॅस करूनच रवा भाजायचा आहे. तसं नाही बोलायचं. रव्याला इकडे लालसर रंग येईपर्यंत आपण आता इकडे दूध आणि पाणी गरम करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी, एक वाटी दूध, ह्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. राहिलेला आपण तूप टाकूया. ह्याच्यामध्ये आपण हे बारीक चिरलेले केळ पण टाकूया. केळ आपल्याला आताच टाकायचा आहे की जेणेकरून केळाचा रंग काळा राहणार नाही आणि व्यवस्थित वितळलं जाईल केळ.
बघू शकता इथे आपण सतत पाच मिनिटं रवा आणि केळ परतत राहिल्यामुळे केळ पूर्ण वितळलेला आहे.
हॅलो.
त्याच्यामध्ये आता दूध आणि पाणी ऍड करूया. एकदम नका टाकू, थोडं थोडंसं टाका की जेणेकरून हे अंगावर येऊ शकतं.
हा, कोण बोलतोय? हा, क्या विचार ना? नाही ना, दुसऱ्या नंबरने फोन लावला म्हणून म्हणलं.
हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे.
हॅलो. अहो, माझी रविवार सुट्टी आहे ना.
आता ढाकण झाकून आपण पाच मिनिटं वाफ काढून घेऊया चांगली. बघू शकता इथे आपली चांगली वाफ, रवा पण आपला चांगला मोकळा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी साखर टाकूया आणि हे चार पाच तुळशीची पानं पण टाकूया. हे चांगले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता इथे आपली साखर पूर्ण वितळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. हे ड्रायफ्रूट आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला परत पाच मिनिटं चांगला शिरा वाफू द्यायचा आहे. बघू शकता इथे आपला शिरा मोकळा झालेला आहे आणि इथे आपण वेलची पूड टाकूया. वेलची पूड आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बारीक रवा वापरला की चिकट शिरा चिकट होऊ शकतो. मी इथे जाड रवा घेतलेला आहे, त्यामुळे आपला शिरा हा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. दोन मिनिटात आपण परत व्यवस्थित वाफ काढून घेऊया. प्रसादाचा शीरा हा आपला तुळशीच्या पानाशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून मी तुळशीचं पान ठेवलेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.